नमस्कार शेतकरी बांधवांनो, वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाची सूचना. मित्रांनो, बंगालच्या खाडीत एक कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे. त्याचप्रमाणे अरबी समुद्रातसुद्धा वादळी पावसाची स्थिती किंवा वादळी वातावरण कायम आहे आणि त्यामुळेच दिनांक एकवीस एप्रिल रोजी महाराष्ट्रासहित उत्तर भारत, दक्षिण भारत आणि पूर्व भारतात पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकवीस ते तेवीस एप्रिलचा महाराष्ट्र त्याचप्रमाणे इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, एकवीस एप्रिल रोजी महाराष्ट्रातील काही भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. साधारणपणे सांगली, रायबाग, जामखंडी, जत या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. त्याचप्रमाणे सावंतवाडी, पटगाव, तिगराळा, कडगाव, अंबोली आणि चांदगड या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. उर्वरित महाराष्ट्रातील विभागामध्ये मात्र कुठेही पावसाची शक्यता नाही. तापमानात सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान तेवीस अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान सव्वीस अंश डिग्री सेल्सिअस आणि अकोला येथील न्यूनतम तापमान सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नागपूर येथील न्यूनतम तापमान हे अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान हे एकवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, कमाल तापमान सांगायचं झाल्यास जळगाव, अकोला, नांदेड आणि नागपूर या गामा भागामध्ये कमाल तापमान हे त्रेचाळीस ते बेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नाशिक येथील कमाल तापमान हे चाळीस अंश डिग्री सेल्सिअस आणि कोल्हापूर येथील कमाल तापमान हे एकोणचाळीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, एकवीस एप्रिल रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्त महाराष्ट्रा व्यतिरिक्त इतर राज्यातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. जसे की हुबळी, शिरसी, कुंदापूर, मंगळुरू या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे हसन, कन्नूर या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे कोइंबतूर, कोची आणि कोलाम या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व भागातील विजयवाडा, विशाखापट्टणम विशाखापट्टणम, जगदलपूर, त्याचप्रमाणे बालोरी आणि कुर्नूल या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पश्चिम बंगालमधील काही भागामध्ये सुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस एकवीस एप्रिलला अपेक्षित आहे. तर हलका डब्ल्यू टीमुळे जम्मू काश्मीर आणि त्याचप्रमाणे पहाडी भागात हलक्या स्वरूपात, अगदी हलक्या स्वरूपात बर्फबारी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता बावीस एप्रिल रोजी महाराष्ट्रातील कोणत्या भागामध्ये पाऊस असेल याची माहिती आता आपण पाहूया. मित्रांनो, बावीस एप्रिल रोजी सातारा, सांगली, गोरेगाव आणि पुणे या भागामध्ये या परिसरामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कराड, चिपळूण, जत, निपाणी या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे रायबाग, सोलापूर, कोल्हापूर आणि तुळजापूर या भागातसुद्धा बावीस एप्रिल रोजी वादळी पाऊस राहण्याची शक्यता आहे. तापमानाचे सांगायचं झाल्यास नाशिक येथील न्यूनतम तापमान सव्वीस अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस आणि अकोला येथील न्यूनतम तापमान हे सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नागपूर येथील न्यूनतम तापमान सत् एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान चोवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान हे एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, बावीस तारखेपासून पण बावीस एप्रिलपासून हे उन्हाचा प्रमाण हे वाढण्याची शक्यता आहे, म्हणजे उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. त्यामुळे बावीस एप्रिलपासून पुढे तीन ते चार पाच दिवस शेतकरी बांधवांनी आपल्या आणि आपल्या पशुधनाची विशेष काळजी घेण्याची गरज आहे. बावीस एप्रिल रोजी कमाल तापमान हे जळगाव, अकोला, नागपूर आणि नांदेड येथील कमाल तापमान हे चव्वेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस म्हणजे त्रेचाळीस ते चव्वेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर नाशिक येथील कमाल तापमान हे एकेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस आणि कोल्हापूर येथील कमाल तापमान हे पस्तीस अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. मित्रांनो, बावीस एप्रिल रोजीच महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास हुबळी, मंगळुरू, कोइंबतूर आणि तिरुवनंतपुरम या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे रायगडा या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मनगुरू, गोरेटू या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तर जम्मू काश्मीरमध्ये हलक्या स्वरूपात बर्फबारीसुद्धा बावीस एप्रिल रोजी राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तेवीस एप्रिल रोजी महाराष्ट्रातील काही भागामध्ये पुन्हा वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. साधारणपणे रत्नागिरी, सातारा, सांगली, सावंतवाडी या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्याचप्रमाणे चिपळूण, कराड, कोडोली, निपाणी, गारगोटी या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर, इस्लामपूर, तासगाव या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. त्याच त्याचप्रमाणे तुळजापूर, सोलापूर आणि इंदी या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. मित्रांनो, तापमान सांगायचं झाल्यास तेवीस एप्रिल रोजी नाशिक येथील न्यूनतम तापमान चोवीस अंश डिग्री सेल्सिअस, जळगाव येथील न्यूनतम तापमान अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस, अकोला येथील न्यूनतम तापमान सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील न्यूनतम तापमान सत्तावीस अंश डिग्री सेल्सिअस, कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान चोवीस अंश डिग्री सेल्सिअस आणि नांदेड येथील न्यूनतम तापमान एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर अधिकतम तापमान हे अकोला येथील अधिकतम तापमान, त्याचप्रमाणे जळगाव, नागपूर आणि नांदेड येथील अधिकतम तापमान हे चौवेचाळीस ते पंचेचाळीस अंश डिग्री सेल्सिअस पर्यंत जाण्याची शक्यता आहे. आणि नाशिक येथील कमाल तापमान एक्केचाळीस अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. तर कोल्हापूर येथील कमाल तापमान हे चौतीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, म्हणून तेवीस एप्रिल रोजी उन्हापासून आपण आपल्या आणि आपल्या पशुधनाची विशेष काळजी घ्यावी. महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर भागात सांगायचं झाल्यास हुबळी, शिरसी, मंगळुरू, कन्नूर, कोची या भागात वादळी स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे कोची, कोलाम, कोइंबतूर, मदुराई, तिरुवनंतवेल्ली आणि तोंडी या भागातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर आणि हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.